वातावरण बघा, वातावरण. वाव, काय ढग आहेत. पहिली गोष्ट, नानीने मला बोलवलंय काम करायला. काम काम करायला बघा मी कशी चालले आता. तर आता
Oh my God,
तिथून मला कोणीतरी टोकलं एकटी एकटी ब्लॉग म्हणून.
काय स्पेशल आहे आज? मी पण येते.
थांबा, मला कोणीतरी विचारले आज काय स्पेशल.
सांग मग काय स्पेशल आहे?
विचार परत,
काय आज काय स्पेशल आहे?
विचार परत. पास्ता. हा मम्मी, ओ आली ना.
Bye, enjoy your pasta.
कम.
मी आताच नाश्ता केला, ते पण मी स्वतः बनवलेलं काय.
बरोबर का? कशी चाखायला देशील? तुझ्यामुळे पाय घाण झाली की तू माझे.
अहो, थोडंसंच काय.
हे बघ, नानीने मला खास बोलवलंय नाश्ता करायला, पण मी नाश्ता करायला कशी आले, अशी आले.
आणि बघू.
जलने वालों की दुआ है मेरे साथ, इसलिए मेरी मेहंदी अच्छी आती है पहली बार, बाद में नहीं आती.
नाही.
<laughs> गौरी काहीतरी म्हणते, ऐका जरा. काय बोलते गौरी?
काय नाही बोलत, चला.
अगं सांग ना, सांग ना. मग तुला मेहंदी नाही काढणार एवढं लक्षात ठेव, सांग लवकर.
हम्म.
दादा
नाही पण नाही.
हाय रिया, ते कशी आहेस?
एवढा मोठा बाबू कसा काय?
सगळे आम्ही बसलो तिथं, तर मी मेहंदी काढली मस्तपैकी.
काय बघ.
ये
बघू नंदू. तू रोज मेहंदी का? तू आमच्या नको काढू. अशी काढते काय? मागं पण किती भारी काढले.
हा हा हु हु. वातावरण बघा किती भारी आहे आमचा. ना आज आम्ही बनवणार आहोत पास्ता.
ती काढणार आहे.
आमच्या गावाचा व्ह्यू बघा. आणि माझ्या तो वैजू कोण आहे सांगत नाही. कोण आहे वैजू?
कोण आहे वैजू?
वैजू कोण आहे?
कोण आहे वैजू?
नानीने वैजू नाव ठेवलंय त्याला. कोण आहे वैजू? वैजू कोण आहे आम्हाला कळलीच पाहिजे वैजू कोण आहे. गौरी गाथा, आज काय खाणार? आणि पास्ता बनवायला मला अशी मेहंदी ही पुसायला लागणार आहे यांच्यासाठी. आता आम्ही बनवतो पास्ता, तर मी त्याच्या आधी यांना सांगते की की पास्ता कसा उकळायचा. एक वा एका टोपात धू पास्ता थोडासा आणि त्या पा कुठला टोप घेते? यो टोप घे. हा, त्या टोपात उकळत ठेव मीठ आणि साखर, साखर मीठ आणि तेल टाकून आणि पाणी. याची गडबड चालू आहे, हिची गडबड चालू आहे. ही आता साफ करते आणि ह्या बसल्यात. हे बघ, या धुतात, या धुतात ते.
का?
आणि सार्थक आता पास्ता आणायला सार्थकने पाठवले ना, आम्ही आता पास्ता करणार आहोत.
चीज आणायला चाललाय. पास्ता आणलाय कारण की त्याला पास्ता आणि मॅक्रोनी पाहिजे होता. आम्ही पास्ता टाईप आणलाय, तर तो मॅक्रोनी बोलला, मग मॅक्रोनी आणि पास्ता मिक्स केले. आणि गौरी आणि गाथा एवढ्या खतरनाकपणे धुतात, एकदम मन लावून धुवायला लावले. पाडला हा मग धुवा. या दोघी धुतात, हिच्या केसांमध्ये चाललाय ना, माझं दुसरं चाललंय. मेहंदी पुसताय यार, धुवायला लागणार आहे आता मला मेहंदी. पाडला अशा प्रकारे वाटतं.
पडता पडता वाचला एक
ओके, तर आता मी यांना उकळवायला पण मिस लावते, त्यांना सांगते. आणि एव्हरेस्टचा मसाला आणलाय, मला तो रोहित शेट्टीवाला आवडतो.
रोहित शेट्टीवाला नव्हता तो, कोणता माहित तो नाही.
रोहित शेट्टीवाला असतो ना पिवळावाला, तो आवडतो. हा एव्हरेस्टचा मी बघू आता कशी टेस्ट काय माहिती. तर आता आम्ही पास्ता बनवायला सुरुवात करतो, कारण आम्हाला आता सध्या काहीच करायला नाहीये, म्हणून आम्ही आता पास्ता करतो.
हा, आपल्या दुकानात आपल्या दुकानात झाले चीज.
कारण ह्या बोलल्या पास्ता खायचे, पास्ता खायचे. मी तुम्हाला जो एक ब्लॉग केलता त्यामध्ये एक हा एक ब्लॉग मध्ये शूट केलाय, त्यात पण मी सांगितलेला की यांना पास्ता खायचे, मी यांना खायला घालीन म्हणून मी.
हा बरोबर. एक वर्षानंतर जो ब्लॉग आला ना, त्याच्यात ती म्हटली होती मी तुम्हाला पास्ता खायला देणार.
तर आता तो बनवते मी आणि बघू यांना आवडतो का नाही. चला बाय बाय, आता सुरुवात करतो आम्ही.
आता इथं दीदी धुते नाही का, म्हणजे थोडस अजून धुवा म्हणून. अरे देवा, बघा हे बघा, आताच्या गाताच्या हातातून कधी काम नाही होऊ शकत, त्यात पण तिने पाडले ते तांदूळ.
दाखव काय केलं, दाखव इथं गाता
काय होतं काम तुझ्याकडून? म्हणजे दीदी धुते, दीदी आणि गौरी.
टाक पाणी. बस जास्त नको. राहू दे, राहू दे.
बघ पटकन.
थांब एक मिनिट. दे.
म्हणून सांगते, मेहंदी काढायची रात्री झोपताना काढायची असते अशी माझी माझी मेहंदी नाही काढायची.
कोणती यात चालू आहे?
ही फास्ट आहे, ही फास्ट.
मला मीठ आणि मीठ आणि तेल दे.
पहिले मला थांब बाजू.
नुसती अडचण बाई, नशीब इथं करायला घेतलाय, तिकडं तर पाठीत अजून अडचण असती. आमचा पाठचा अजून किचन आपला काय पाठचा किचन अजून छोटा आहे.
आई आई
काव्या तेल घे आणि मीठ दे. बोल काय बघ मेहंदी नाही बर्फ नाही बदला घेईन मी, घेईन बदला, तरी बर्फ नव्हता. नाही आता पडला नाही, झाला नाही. इथं काव्याने गेली सुरुवात गाजर सोलायला आणि इथं मी आता करते शिमला कटिंग. आणि एक हाताला आहे मेहंदी, नाही ह्या हाताने आता मला कटिंग करायचंय. मला मेहंदी धुवायला पण जीवावर आली आहे, काढले कधीच्या काली कशी तरी. हा गौरी तिकडे पास्ताकडे लक्ष देते.
किती वाजता काढले?
मी काढली ही सहा वाजता.
हा मग धुवू आता गेलो एक दोन तास झाला,
हा आणि त्यात काहीतरी करत होती ग, काय बोलत होती?
काहीतरी विसरली आता.
हा काहीतरी सांगायचं. हा वाजले आता आठ, आम्हाला पास्ता करायला वाजतील नऊ.
नऊ.
एक तास आम्हाला लागतो पास्ता करायला, म्हणून.
कारण की आम्ही खूप स्लो आहे. ए, इथं हाईटीच आहे. या कधी आणला? मग तेव्हाच सार्थक बोलला का माझी हाईट चेक कर. ए, आम्ही डॉक्टर वाले झालो रे, इथं बघू तुझी हाईट.
ओके, बघू तुझी हाईट किती हाईट आहे? हा, असेल काय फिफ्टी. हा, फिफ्टी थ्री नाही,
एकशे तीसच्या पुढे वरती आहे तुझी.
आता बघू, आता आम्ही कटिंग करतो आता आमचा. हो, पास्ता उकळला असेल बघतो आता. आणि आता कटिंग करायला घेते आणि हे पास्ता काढते मी. तर पास्ता काढायला
बघतो शिजलो का ह्याच्यातून काढायचं पास्ता. शिजला म्हणजे आता थोडाच बाकी आहे. मग काढते आणि मग नंतर कटिंग करायला घेते. आणि मग आता प्लेट कुठून देऊ? काढता येणार आहे? हो, आम्ही ट्रेंड म्हणून आम्हाला तो ग्लास आणि हळदीचा ट्रेंड चालू होतो, करायला लेट झाले कारण आमच्याकडे हेच ग्लास आहे. आणि तो एक ग्लास होता त्याच्यात आम्ही केले, ती पण बरोबर नाही. तो ग्लास पण आता कुठे गेला काय माहिती. तर आम्हाला ती परत करायचं. आमचा ग्लास पण दादा भेटत नाही, एकच ग्लास आहे. हा इथे आहे बघा, यो ग्लास आहे अख्ख्या घरात. आम इकडे नानीच्या घरात पण.
त्यांचा पास्ता उकळला
आणि लेट झाला आम्हाला. मला एवढं शिजलेलं नाही आवडत पास्ता.
दुसरी लोक
जरा जास्त शिजला आणि का आम्ही तिकडे कापत बसलेलो.
कापत बसलो असं पण एका ठीक आहे, आम्ही बोलत बसतो त्याच्यामुळे.
आम्ही आम्ही गप्पा मारत बसलो तू बसलो.
जेव्हा बोलत बसतो ना तेव्हा हे होतो बाबा, प्रॉब्लेम होतो सगळ्या गोष्टीचा.
ठीक आहे, चला काय करतो, एवढं पण नाही शिजायचं.
चलेगा, बात नाही.
आल्या पण गाथा नसेल आली, नानीच आली.
झालं. तर इथे दीदी कापते शिमला शिमला.
आणि ह्या सूर्या मला बिलकुल पण पटत नाही.
तरी तिला आम्ही तेच सुऱ्या दिलाय.
या नानीला बोलता सुरी घाण सुरी, या नानी सुरी बी नाही आणत.
ती मेहंदी म्हणून नाही घातली.
धुणारे मेहंदी मी आता करताना,
त्यांची स्टाईल बघा, स्टाईल. एका बिया बाहेर काढल्यात हे बघा.
कारण की झाडू मारायला आमच्याकडे खूप माणसं आहेत, खूप माणसं आहेत. एक दोन तीन चार.
ये वो
पाचवी पण आहे.
रे तू गाजर बिजर नाही टाका शिमलामध्ये?
ते आताशी शिमला कापायला चाललाय आणि तिकडं मम्मीने कांदा कापायला घेतले तर दोन कांदे कापून झाले तिचे. एवढे फास्ट स्पीड आहे
ए शिमला चार आहेत. बाबू बाहेर
तरी इतकंच कापून झालंय. एवढा स्लो स्लो कापतो आम्ही कधीपासून. मम्मीने दोन कांदे एवढा फास्ट कापले. स्पीड.
तर काहीच नाही ना टाकलं. मी
तर काय आता आता आम्ही पास्ता बनवायला घेतला. चम्मच कोणता घ्यायचा हलवायला? दे ना तरी. पुसतो मग त्याला धुवून. तर इथे तेल टाकलं तिने. मस्त मस्त छान पास्ता करण्यासाठी बनवणार आहे. जास्त झुमकं नको घेऊ. आणि आणि खालीच घे. तो कॅमेरा कुठं असतो? तिचा कॅमेरा केक बनवणार. लसूण मिक्स करायला लावलं. अगं पुसलं नाही, तेल उडायला लागलं मेथी आता. धुतलं का? उई.
बघा हिने वाला चम्मचच दिला मला पुसायला तो.
तेल उडायला लागलं तिथे.
काय जमायचं करतात मम्मी लोक.
और हम लोग देखो कैसे पीछे पीछे हो रहे.
तेल उडतंय खूप गाई. आव दे.
आमचा घरगुती पद्धतीने असतो. आमचा म्हणजे माझी ही पद्धती आहे. आणि मला टोमॅटो नाही आवडत बाबा. तुम्ही टाकत असेल तर लाईक करा. हा, जर तुम्हाला टोमॅटो टाकायचं असेल तर रेसिपी तर नाही सांगत. जर तुम्हाला टोमॅटो पाहिजे तर तुम्ही टोमॅटो टाकू शकता. मोस्ट ऑफ मेजॉरिटी लाईक करा. हा, ते आता उभी आहे. मिरची घेणार आहे आणि हम्म, वांगं खातो, वांगं खातो. लसूण करपला आणि कांदा टाकला. आणि जास्त तिखट नको, मसाला येतो, पास्ता मसाला परत. पास्ता मसाला खायचा आहे ना? देवा.
दीदी तर पास्ता करते, चौघ तिघ कसे उभे आहेत.
आणि कोण नाही आणि काय दिसत तर नाहीये तरी बघायचं आहे.
हा, याला तर काय दिसत नाही, पण बघायचंय येऊन काय चालू आहे आणि काय नाही. आणि सार्थक दादा इकडे आलाय, आता झालाय का झालाय का, पण पास्ता काय झाला नाही. होतोय आता,
त्याच्या दोन तीन फेऱ्या झाल्या झाल्या का झाला का झाला का आमचा नाही झाला अजून पास्ता.
आमचा आज तशी होतोय. आणि आलाय आता मीठ टाकला आणि मी एक हाताने ब्लॉक करते आणि एक हाताने मी
आणि उंगड पुस्तक अंगड पाहिजे, उंगड पाहिजे, उंगड तुला आता गंगड पदार्थ करता ना आपला. मोबाईल नको टाकू जिंकला.
माझा जीव गेल ती
नानी बोलते मोबाईल नको टाकू
म्हणजे जिंकला. मी जर टाकला तर माझा जीव गेला.
म्हणजे जिंक. अगं गाजर म्हणा कमी येत ना, मार खाते गाजर नाही गाजर खायला लावलं नुसता.
येस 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 येस. दीदी खाते, दीदी आता पिसरली कारण का ही येते मध्ये मध्ये खायला.
शिमला मिरची
खा आता खा अजून का. शिमला मिरची गेली तोंडात.
टाइम आहे का अजून शिजलंच आहे बो.
तर शिमला मिरची आणि गाजर मिरची.
तुमच्या मुळे मी गाजर मेहंदी धुतली. त्याला बोलतो आम्ही शूटिंग बघायला नाही सार्थकला, तरी आम्हाला शूटिंग बघायला बी नेत नाही.
हम्म
ती पण बघायला एवढा जवळच असून शूटिंग तरी शूटिंग बघायला नेत नाही.
इथले आमच्या बदलापूर मध्येच होते.
पहिला शिमला टाकू का गाजर टाकू? शिमला टाकू गाजर? दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद शंभर शिमला.
चला आमचं असंच असतो, काय जर दीदीला खायचं वगैरे काय असं ना, ती असं दहा वीस तीस चाळीस करते आणि मग त्या
माझी जिंदगी दहा वीस तीस चाळीस याच्यावर डिपेंड आहे, मेहनतीवर नाहीये. आता हे सगळे हे सगळे एवढे अपेक्षावर आहेत. चांगला झाला म्हणजे झाला, नाही तर अपेक्षा भंग.
पण ती म्हणालेली मी एक एक वर्षाच्या ब्लॉग मध्ये आलेला ना, त्याच्यात ती म्हणालेली. आता गाजर पण टाकते दीदी, दोन्ही एकसाथ टाकते ती.
गाजर आणि मिरची टाकायला लावले मी, म्हणजे झाकण ठेवून जरा यात हाच ठेवते झाकण नाही हा नाही पूर्ण.
हा नाही म्हणून आता थोडा ना गाजर शिमला टम काय मिरची, हा हे सगळं मिक्स कर मिक्स केलं दीदीने.
कांदा लसूण हे तेल टाकून आता थोडं वाफवते म्हणजे कसं सॉफ्ट होतील. थोडा पाणी टाकते, थोडासा किंचित वाफ यायला.
आणि तुम्हाला हे काय ठेवलंय आम्ही, हे आमचं भिजा नाही.
हा ना
आमचा पिझ्झा नाही बघा, आमचं कडधान्य, आम्ही कडधान्य वगैरे तुम्हाला
आम्ही एवढं खात नाही, आमचं दुकान आहे दुकान आहे म्हणून तुम्हाला वाटलं आम्ही खातो का?
हा हा हमारा दुकान है.
नाही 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 नाही, आमचं दुकान आहे, मग त्याच्यात मला लागतो.
ए मी ही बॉटल घेते पाणी टाकायला. अवघी मी थोडंसं टाकतो कारण मला वाफ आली पाहिजे. थांब का आता
हे पाणी दिदीने बघा केवढा टाकलाय. वाव.
पहिले जरासा वाफू दे जरा आता त्याला शिमला आणि गाजरेला.
हा तर मग आता आम्ही ते वाफवून ठेवतोय आणि मग त्यानंतर आम्ही पास्ता त्याच्यात ऍड करूया. सो भेटूयात थोड्या वेळात.
पाणी कुठलं घेतलं?
तर आता दीदीने इथे बघितलं तिथं वाफ झालंय का?
आता मी टाकते मसाला, मग परत शिजवीन.
हा मग आता इथे पास्ता पण चांगला शिजलाय आणि ते आता पास्ता मसाला टाकते. तोच आहे गॅस.
एव्हरेस्टचा घेतलाय बाई आम्ही.
हा,
रोहित शेट्टीचा कसा यो काय माहिती आता.
मस्त आहे. आता मी हा फर्स्ट टाइम ट्राय करतो, बघूया कसा लागतो.
दोनच टाकू ना?
मैं भी आई आई आई, देखो देखो गबस क्या ऊपर है चांद उड़े पकड़ा कोई, देखो देखो क्या करे कोई, वाह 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 वाह. थोडी दीदी खाते. शेजवान चटणी पण आम्ही आणली. वा वा वा, नका नाही आम्हाला.
कैची पण नाही.
ए कैची आणलं बाई? मेरे कॉलगेट नाही बाई, घ्या कैची आण ना. दात मजबूत
हमारे दांत में हे काय गं?
प्रोटीन है, कोलगेट है, कोलगेट है हमारे दांत में. हम कोलगेट यूज करते हैं. बाय.
हे धर, हे धर.
वाव,
काय
बघ जरा खूप छान येते. वास येतो का शेवटपर्यंत?
ही पण घे.
शेजवान चटणी टाक.
दोन आणलेल्या त्याच्यातली एक
गाईस, मला आता कळते अशी का करते, मेहंदी दाखवते.
<laughs>
यांच्यामुळे पास्त्यामुळे मला मेहंदी पुसायला लागली. घे काव्या, आता फोडून दाखव परत आम्हाला.
असू दे घे.
देखते हैं तेरे दात मजबूत है या नहीं.
सेकंड वाली फुटी तो अच्छा आहे.
अरे फुटली, दात चांगले आहेत.
ए मजबूत दात आहेत. आवाज बॅकग्राऊंड
आमच्या बॅकग्राऊंड मध्ये आमची जेव्हा माणसं चार लोक आमच्या घरात जमा होतात ना तेव्हा गोंगाटच गोंगाट होतो.
आता खूप बोलतायत ते बाहेर. बघा असं केन असं दीदी थोडासा ग्रेव्ही टाईप करणार आहे आमचं पास्ता.
पाणी टाकायचे घरी मला थोडा, कारण भाजी नीट शिजली पाहिजे, ती बरोबर घट्ट होईल.
हम्म तर आता आम्ही खाणार तेव्हा मला कळणार पास्ता कसा झालाय.
आता ना वरून नुसती नावाला नका बोलू की चांगलं आलं माझ्या.
नाही नाही नाही, म्याव म्याव म्याव.
आता गप गुदवलं आता बाई.
चला भेटूयात थोड्या वेळात.
कोण हाताला तर आजूबाजूचे सगळे माणसं
ते गा गौरी पण इकडून आली, ते लगेच आता पण आली.
आणि ही कच्चा मासा खात बसले. हिला मारी ना मी, मस्त नुसती खात बसले.
<laughs> गाई ती येते ना काय ना काय खाते. तर दीदीने तर पास्ता टाकायला घेतलाय. तिथं मस्त ग्रेव्ही झाली आमची.
गौरी नीट आलो.
इथं आमचा पास्ता मिक्स करते गौरी, मिक्स करते आणि गौरी एक साईडला मिक्स करते आणि दीदी पास्ता टाकते एक साईडला.
नीट आलो वर खाली कर. दादा पाच टाक गेलं. स्टॉपर आणि परत टाकल्यावर कर स्टॉप.
काय आता आमचा सगळा पास्ता टाकून झालेला आहे आणि दीदी तर मिक्स Mix करते.
आणि this is hot.
आता दहा मिनिटं तरी आम्ही जरा शिजवून ठेवू.
शिजलाय तो पूर्ण शिजलाय बाई.
हा फक्त पाच मिनिट.
त्या बघ
ते बघ एक काम हिच्याकडून कधी धड होत नाही, एक काम. हे बघ पूर्ण भिजली मेंटल.
दाखवायला आले काय. परत मसाला टाकतो आम्ही वरून.
हा गाईज निघला आमचा. हा ते परत काय काय शेजवान चटणी थोडीशी कमी पडले आणि पास्ता मसाला तिथे
शेजवानसाठी नाहीये यार.
काढू का?
टाकते.
कावल्याला काय काम?
काव्याला सांगितलंय काय, काव्य करतोय का?
काय काम दिलं मला?
पाच
माझा ब्लॉग सांभाळायला सांगितलं, मी ब्लॉग करती.
ते नाही बोललो आम्ही, ते करती ना करती. आम्ही बोललो का शेजवान चटणी आणती.
अरे मी तो पापा तीन बोलली होती, मग आता बोल.
कॅमेरा चालू झाला तर
सगळा रेकॉर्ड होते. बोल बोल, घाबरले का बोल.
हा बोल ना आता.
बोल ना, तुझे आणलंय, मी काय बोलू?
पप्पा मला दोनच दे, पप्पाने मला दोनच दिला. आता बोलू मी जाऊन पप्पाला.
अ, बाप, पप्पा.
अरे सोड. सगळे म्हणतात की झालाय बरं मस्त.
फक्त आम्हाला कलर नाही आला अजून.
हा कलर नाही आला मग म्हणून गाथाला पाठवायला घेतला मी आता परत रोडवर.
बंद करते मी. नंतर जेव्हा शेजवान चटणी टाकी ना तेव्हा करते.
झालाय ना? हा तर आता आमचा झालाय पास्ता, पण शेजवान चटणी आलो आम्ही परत करूया.
चीज पण टाक.
आता थर्ड शेजवान चटणी आम्ही आणली कारण का आमचा कलर नाही आला पास्त्याला, म्हणून तिसरी जाऊन घेऊन आलो आम्ही.
आणि गातांचा तिसरी फोडली फोडली.
फोडली फोडली.
चला
आता तिसरी पण टाकायला घेतली आम्ही वर.
कदाचित चौथी लागते का माहिती नाही आता.
चौथीला कोण आहे ना, आणली आणली एक्स्ट्रा आम्ही आणल्या तरी आम्ही एक्स्ट्रा.
मी दोन आणले, मला एवढा डोका आहे. तिथं हे पण होता आणि तो पण होता रोहित शेट्टीचा.
तर काहीच तरी एवढा कलर नाही पण आलाय.
ते पण टाक, दुसरी पण ग, मस्त एकदम.
दाखवजा त्यांना परत सारखं जरा दाखवजा.
Oh my God.
सरदा अजून कलर हवाय.
बघा सगळ्यांना दाखवायला जाते ती.
कलरच नाही ना वाढत. अजून कलर पाहिजे का?
हा ठीक आहे.
हा
इतका ठीक आहे ना.
लय शिजलं, आमचं लक्ष नव्हतं रिया तरी म्हणून आम्ही बोलत बसलो. कैसा कैसा ऐसा आहे
काय ग एवढा बनवलाय?
सगळी आणणार आहेत ना.
आमची दीदी पण आता बघायला आली, एवढा केलाय, खूप केला, कारण का एवढे सगळे आहेत आम्ही खायला.
हे ते किसायचं कुठे चीज?
हे माझ्या हातात दे. आता तरी झालंय का? खाऊन बघ.
झालाय. तुला चव कलर का माहिती नाही.
मला कसली चवच नाही लागा इथे ना टाकली.
बस
इथं चीज टाकायला घेतलाय.
बघा छोटा बघा, छोटा वाली साईज.
हा हा
बरोबर आहे ग का?
हा ही घे, हा यो घे.
योगे.
हा तर मी इथे चीज टाकायला घेतली.
मग मी तोच घेतलेला.
चीज ए आता पाणी लावलं वरती पाणी.
इथं जेवाची वेळ ना, आम्ही इथं पास्ता होता आमचा.
गाई तिथं नऊ वाजून तीन मिनिट झालेत आणि आमचा पास्ता
आम्ही आठला सुरू केलं तर आपण बोललो एक तासाने होईल आपलं.
बरोबर. दीदी म्हटलेली एक तासाने आमचा पास्ता होईल.
Excuse me.
Excuse me आले. ए यो वरतून टाकू ना थोडासा पाहिजे तर.
छोटी सी
इथे इथं टाक ना, इथे इथं टाक.
ना ग, हलवणार नाही तसा पण मी. हा त्या आता प्लेटीमध्ये किसून घे का गौरी तो.
तर काय आमचं पास्ता रेडी.
पास्ता रेडी झाला आमचा.
तिथे आता बाहेर घेऊन आले.
सगळ्यांना येऊ का परत घेऊन? नाव अजिबात ठेवायचा नाही, आधीच सांगते.
चौदा एप्रिल सारखे नाचणार असेल तर बिलकुल नाचणार.
एक दोन तीन.
हे पाणी आलं.
एक दोन टाकले, एक हलवला आणि एक टाकला. आता आम्ही भरतो सगळ्यांना. तर काय पास्ता पास्ता सगळ्यात पास्ता पहिला दादाला द्यायची. ब्लॉग मध्ये आला, जाऊ दे. ड्रॅगन लगेच खाऊ नको. काय त्याला टेस्ट करू दे त्याला, तू कर आणि सांग.
नावं ठेवली तरी बाई ह्योच का? लगेच गिलू दे, गिलू दे. हा, खोटा खोटा.
नाही त्याने आधी
खरा गिळ आणि परत कर नीट.
मस्त आलं खरंच.
आणि स्क्रिप्टेड नाही, माझ्याकडे चाकू बिकू काहीच नाही धमकवायला.
ती खरा सांग, बरोबर झालंय का? हॅलो ए अगं तसं असतं नाही का, बहिणी बोलतात भावांना, बोल अच्छा हुआ है, बोल अच्छा हुआ है, मग त्यावर भाऊ
बरोबर झालंय, छान झालंय. तर आता पहिला दीदीला पण देतोय.
हा ना, तू खाऊन थोडा खा.
हा तू चाल चाल, माझ्या कपड्यावरून चाल. गौरे
नानी दे जा.
हे आता नाही का आता सगळ्यांनी
ए काव्य आणि गौरीला बघ एवढा द्यायला लावलाय.
एवढा तर खाणार नाही.
आणि मला प्लेट घेतले का तुला किती तिखट पाहिजे?
त्याला दे. सगळ्यांनी आता टेस्ट केला, छान झाला असं.
पक्का चांगला झालाय ना? तिखट आहे का? त्याला आवडला सार्थकला.
अगं तू त्याच्यातलं बोललेला खातोय
आता खाऊ शकतो तू, संपव.
म्हणजे त्याला खरंच खूप आवडला अर्थ. नाही पण खरंच छान झालाय.
तर चलो, thank you for watching us, bye bye.
आणि नेक्स्ट ब्लॉगला काय येणार?
तुम्ही काय खाणार ते येणार. तुम्हाला काय पाहिजे नेक्स्टला काय बनवू? याच्यानंतर मी एक शिरा बनवलाय, त्याचा पण ब्लॉग टाकणार आहे. ब्लॉग नाही टाकणार तर शॉर्ट्स म्हणून टाकेन.
बघा आता येऊन येणार हा.
आम्हाला सबवेला नेणार आहे आणि सबवे ए मोमोज खाशील? मोमोज पण बनवीन मी. आता नेक्स्ट टाइम आम्ही मोमोजचा ब्लॉग बनवू. Bye bye, thank you for watching us.
इथेच इथेच ना.
इथेच बनवायला लागेल.
बाय गाईज, भेटूया पुढच्या ब्लॉगला.
ओके चलो. आणि मेन म्हणजे मोमोज बनवीन तेव्हा अख्खा दिवस लागेल आम्हाला, म्हणजे आम्ही तेव्हा अकरा वाजता दुपारी करायला घेऊ, अकरा बारा वाजता, तेव्हा मग संध्याकाळपर्यंत मोमोज होतील.
चार साडेचार पर्यंत.
हा हा
तुम्ही लाईक सबस्क्राईब करून ठेवा.
कसं.
Bye bye, चलो गुड नाईट. साडेनऊ वाजले, नऊ वाजता पास्ता आला, नऊ नऊच्या दरम्यान, नऊ दहाच्या दरम्यान.
जेवायला जायचे.
आणि त्यानंतर आता आम्ही चाललो घरी. नऊ वाजून एकवीस मिनिट झाले.
आता वटी भरायला आपल्या पाचवीला पंधरा
आता पाचवी आमच्या गावात, आमच्या गावात म्हणजे आमच्या मामाच्या मुलीची पाचवी आहे. आता आम्ही पाचवीला झालो, तर बाय बाय सगळ्यांना. चव चीजमुळं लागली.
कशामुळे लागली चीज? नाही, तुम्ही तुम्ही बनवलं, तुम्ही बनवलं, यांनी बनवलंय,
चीज
काय काय आम्ही पण हा
चांगलं बनवलं यांनी.
पास्ताला चीज लागली बोलतो, चीजमुळं चव लागली बोलतो. आपले मेहनती मुलं नाही लागली.
म्हणजे माझी मेहनत काहीच नाही का ह्याच्यात?
चल, चल घरी चल.
तुझं नाही आमची.